आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
काल सांगोल तालुक्यामध्ये जो प्रकार घडला, काही प्रमुख कार्यकर्ते शेतकरी कामगार पक्षातून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार होते आणि त्या संदर्भात मिरवणूक होती. त्यात माजी मंत्री स्वर्गीय आमदार डॉक्टर भाई गणपतरावजी देशमुख यांच्या घरावर जो भ्याड हल्ला झाला, हा प्रकार तालुक्यातील पहिल्यांदाच असा घडलेला आहे. तो प्रकार अतिशय निंदनीय आहे. त्याचा मी शशिकांत देशमुख भाजपा किसान मोर्चाच्या वतीनं निषेध करतो व या पुढील असा प्रकार सांगोला तालुक्यात घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाने सतर्क राहून योग्य ते कारवाई करावी आणि असा प्रकार पुढे घडू नये अशी दक्षता घ्यावी, असं मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, किसान मोर्चाच्या वतीनं, महाराष्ट्रातील तमाम शेतकरी वर्गाच्या वतीनं मी निषेध करतो. भारतीय जनता पार्टीकडे निषेध करत आहे. हे तालुक्याच्या वतीनं आहे आणि पुऱ्या महाराष्ट्रातील किसान मोर्चा यांच्या वतीनं मी निषेध करत आहे.